आज आपण महसूल टेक ग्रुप मंगळवेढा महसूलचे सर्व कर्मचारी श्रीमंत छत्रपती महाराज यांच्या तोरणा किल्ल्यावर ट्रेक करण्यासाठी आलेलो आहे. यामध्ये आपण आता वन विभागानं ज्या गडाची माहिती इथं दिलेली आहे ते आपण वाचून घेऊ. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करीत असताना इसवी सन 1647मध्ये सर्वप्रथम घेतलेला हा किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले, म्हणून या किल्ल्याचे नाव तोरणा असे ठेवण्यात आले. महाराजांनी गडाची पाहणी करताना त्याच्या प्रचंड विस्तारामुळे त्याचं नाव बदलून प्रचंडगड असे ठेवले. या किल्ल्यावर सापडलेला धनाचा उपयोग छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगडाच्या बांधणीसाठी केला. तोरणा किल्ला कधी आणि कोणी बांधला याचा पुरावा आज उपलब्ध नाही. येथील लेण्यांच्या आणि मंदिरांच्या अवशेषावरून हा शैव पंथाचा आश्रम असावा. इसवी सन 1470 ते 1486 च्या दरम्यान बहामनी राजवटीसाठी मलिक अहमद याने हा किल्ला जिंकला. पुढे हा किल्ला निजामशाहीत गेला आणि नंतर तो छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतला व त्याचे नाव प्रचंडगड ठेवले आणि गडावर काही इमारती बांधल्या. महाराजांनी आग्र्याहून आल्यावर अनेक गडांचा जीर्णोद्धार केला. त्यात 5000 होन इतका खर्च त्यांनी तोरणा किल्ल्यावर केला. छत्रपती संभाजी महाराजांची निर्घृण हत्या या किल्ल्यावर झाल्यावर तो किल्ला मोगलांकडे गेला. शंकराजी नारायण या सचिवांनी तो परत मराठ्यांच्या ताब्यात आणला. पुढे इसवी सन 1704मध्ये औरंगजेबाने या किल्ल्याला वेढा घातला व लढाई करून आपल्या ताब्यात आणला व याचे नाव फुतुलगब म्हणजे दैवी विजय ठेवले. पण परत 4 वर्षांनी सरनोबत नागोजी कोकाटे यांनी गडावर लोक चढवून गड पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात आणला व यानंतर तोरणा कायमच स्वराज्यात राहिला. पुरंदरच्या तहात जे किल्ले मोगलांना दिले त्यामध्ये तोरणा महाराजांच्याकडेच राहिला होता. असा हा मराठ्यांचा एकमेव किल्ला होय. तोरणा गडावर मेंगाई देवीचे प्राचीन मंदिर आहे. याच्यावरून आपल्याला महाराजांनी किती मोठा पराक्रम केलेला आहे हे याच्यावरून आपल्याला दिसून येते.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!